राष्ट्रवादीकडून विधानसभेसाठी पहिल्या उमेदवाराची घोषणा झाली आहे. दिंडोरीची जागा राष्ट्रवादीकडेच राहील सुनील तटकरेंनी म्हटलंय. Narhari Zirwal दिंडोरीचे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत असं तटकरेंनी सांगितलंय. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या पडघम वाजू लागलेत. राष्ट्रवादीकडून विधानसभेसाठी पहिल्या उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली आहे. सागर गायकवाड आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत नाशिकमधून या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. सागर, राष्ट्रवादीकडून विधानसभेसाठी पहिल्या उमेदवाराची घोषणा झाली आहे, काय नेमके पुढचे तपशील?
नाशिकमध्ये जे प्रदेश अध्यक्ष आहे राष्ट्रवादी पक्षाचे Sunil Tatkare ते नाशिक दौऱ्यावर मध्ये आहेत आणि दिंडोरीमध्ये Narhari Zirwal यांच्या दिंडोरी मतदारसंघामध्ये त्यांची जनसन्मान यात्रा सुरू आहे आणि या यात्रेत असताना कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी ही घोषणा केली आहे की पहिला जो उमेदवार आहे दिंडोरी मतदारसंघातून Narhari Zirwal हे आमदारसाठी उमेदवार असतील अशी मोठी घोषणा जी आहे ते ती नरहरी Narhari Zirwal आहेत अशी घोषणा तटकरे यांनी केली आहे. त्यामुळे आता इतर पक्ष देखील महायुतीमध्ये आहे, याच्यात अजून पक्षांमध्ये जागेची वाटाघाटी झालेली नाहीये. मात्र त्यांनी ही घोषणा केल्यानंतर राजकीय वातावरणामध्ये काय चर्चा निर्माण होते हे देखील महत्व महत्वाचं ठरणार आहे. मात्र राष्ट्रवादी पक्षाकडून पहिला उमेदवार Narhari Zirwal असतील हे जाहीर करण्यात आलेलं आहे.
ठीक, धन्यवाद सागर दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सागर गायकवाड आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.